पीठावरील सर्व मान्यवर, आदरणीय थोरात साहेब, तांबे साहेब, दुर्गाताई मान्यवर, मी साहेबांना भेटण्यासाठी आले होते, लंके साहेबांनाही, परंतु माझी उपस्थिती अचानक आहे. प्रथमतः म्हणजे निलेशजी लंके साहेब यांचा खासदार म्हणून सत्कार करणे ही खूप चांगली गोष्ट आहे संगमनेरकरांच्या दृष्टीने. आणि याच्या मागे साहेबांचं खूप मार्गदर्शन आणि आशीर्वाद आहे. हे लंके साहेबही सांगतात आणि मी म्हणते, साहेब आपण अतिशय सर्व पद्धतीनं त्यांच्या मागे उभे राहिला. आम्ही त्याच्यासाठी खारीचा वाटा उचलला. आता बाकीचे सर्व तुम्हाला वस्तुस्थिती माहिती आहे, पण मी फक्त माझा अनुभव सांगते. ज्यावेळेस निकालाचं सुरू झालं, मी नऊ पासून टीव्ही पासून हलले नाही. आणि त्या कुणी मागे कुणी पुढे, कुणी म्हणायचं ते विरोधक इतक्याने पुढे, कधी धडधड व्हायची, कधी घाम यायचा, कधी कोरड पडायची, अशा सात वाजेपर्यंत हे चालू होतं. नंतर मी खेमनर साहेबांना फोन केला, सरोदेंना फोन केला. अशा अतिशय चुकीच्या बातम्या चालू असायच्या. आमच्या प्रवरेत काही दुपारपर्यंत मोठे मोठे स्टेटस लागले, कुठं फटाकडे वाजले, अशा पद्धतीने चालू असताना सात वाजता मग निश्चितपणे कळालं की निलेशजी लंके साहेब खासदार म्हणून निवडून आले. त्यावेळेस त्यावेळेस मी मलाच चिमटा काढला का आपल्या आयुष्यात खरंच हा स्वप्न आहे की भास, आपल्या आयुष्यात हा खरंच स्वप्न आहे की भास. निलेशजी लंके, तुमची खासदारकी आमच्यासाठी निश्चितच खास. ज्या माझे कुटुंबीय, आमचा परिसर ज्या दिवसाची पन्नास वर्षापासून वाट पाहत होतो तो आनंदाचा क्षण आला, याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. थोरात साहेब, तुम्ही याच्यात सिंहाचा वाटा उचलला याबद्दल तुमचेही खूप खूप धन्यवाद. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय.